शिवसेनेच्या आंदोलनानंतर प्रशासनाचे नमते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूज वरील बातमीनंतर अतिक्रमण हटवले. लाखांदूर तालुक्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या यार्डमधील बेकायदेशीर कुक्कुटपालन अतिक्रमण अखेर हटवण्यात आले. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसेनेच्या आंदोलनामुळे आणि 24 लाईव्ह महाराष्ट्र या न्यूज चॅनलवरील बातमी प्रसारित झाल्यानंतर प्रशासनाला तात्काळ पावले उचलावी लागली. शिवसेना तालुका अध्यक्ष विनोद ढोरे यांनी दिनांक 20 जून 2025 रोजी बेकायदेशीर अतिक्रमणाच्या विरोधात आमरण उपोषण सुरू केले होते. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या शासकीय जागेत अज्ञात व्यक्तींनी कुक्कुटपालन सुरू केले होते. यावर वारंवार तक्रारी करूनही प्रशासन गप्प राहिल्यामुळे शिवसेनेने आक्रमक पवित्रा घेत उपोषणाचा मार्ग स्वीकारलाय. या आंदोलनात तालुका संघटक विनायक दादा सरोते, जिल्हा परिषद विभाग प्रमुख प्रभुजी वाघमारे, शहर प्रमुख तुळशीदास मेश्राम, नजीम खोब्रागडे आणि इतर पदाधिकारी सहभागी झाले होते. उपोषणस्थळी नागरिकांचा मोठा पाठिंबा मिळाल्यामुळे आंदोलनाला बळ मिळाले. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूज या वृत्तवाहिनीने अतिक्रमण प्रकरणी बातमी प्रसिद्ध केल्यानंतर प्रशासनाने त्वरेने हालचाल केली आणि सदर अतिक्रमण हटवण्यात आले. त्यामुळे शिवसेनेच्या संघर्षाला यश मिळाले असून प्रशासनाची झोप उडल्याची प्रतिक्रिया स्थानिक पातळीवर उमटत आहे. शिवसेना कार्यकर्त्यांनी या विजयाचे श्रेय जनतेच्या पाठिंब्याला, माध्यमांच्या सक्रियतेला आणि संघटनेच्या एकजुटीला दिले आहे.
नाही, मीटिंगमध्ये काय झालं आहे? कोणाचं तुम्ही घेता का जबाबदारी? हा हा.
काय घेऊ? कर्मचारी घेतील ना, त्यांना दिला तो घेईल ना जबाबदारी.
कोण?
कर्मचारी देईल.
हा. काय आपला करता तुम्ही? नाही, काय म्हणतो मनोजभाऊ, तुम्हाला आता मनोजभाऊ, मी तुम्हाला आताही सांगतो. मनोजभाऊ, तुम्हाला आता माझी विनंती आहे, समजलं का? तुम्हाला तुमचं संचालक पद वाचवायचं असेल ना, पाडू द्या. हा, उद्या काय झालं तुम्हाला हे नाही करायचं. पाड पाड रे, पाड चल, पाड रे, चल चल, पाड चल. तुम्हाला आता सांगतो, तुम्ही एवढं सोपं नका समजू. खर्च कोणाचा? कोणी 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 बांध म्हणलं त्याला? कोणी बांध म्हणलं? काही करता का? आम्ही खर्च मागायला पाहिजे खरं म्हणजे. आता जेसीबीचा खर्च द्यायला वसूल करा, जाऊ दे लोक. हा, तुम्हाला कळतं का काही? उद्या त्यांनी तक्रार केली, हा, कळतं का तुम्हाला? तुमचे हे कळतं का नाही? आम्ही आता पावसात आलो, आम्ही साकोलीचा आपला कार्यक्रम सोडून आलो. त्याला गाईड कर. नाही नाही नाही, भाऊ, भाऊ भाऊ, तू आज
साधी गोष्ट आहे का उघड डॅम डॅम
तो करते उघड जाऊ दे, तो करते बरोबर. हो, तो आपला घेऊन जाईल. आम्ही तर त्याला सांगितलं होतं, तूच काढून जा, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. अरे बाबा, तू फक्त त्याला डिस्पेन्सर सांग, बाकी काय नाही. तू फक्त काम काढून दे रे येऊ. तू जा ना, जा ना, जा ना, जा ना, जा.
समज आहे.
अरे हो ना, तू जा, तू झाला का? तू झाला का?
यात्रा आहे का?
हो मनोज भाऊ.
म्हणून जाऊ. मी काय म्हणतो, मी काय म्हणतो, पहा, समज नुकसान तर झालं नाही.
वा मनोज भाऊ, तुम्ही माझा अरे नाही होत ना मनोज भाऊ.
मी काय म्हणतो, नुकसान नाही झाली पाहिजे. अरे 80-90 हजार रुपये त्याला खर्च केला.
अरे नाही ना, तो देईल ना तो.
ऐकून घ्या फक्त द्या.
मनोज भाऊ फक्त डॅश मारल ना, फक्त डॅश.
मी काय म्हणतो, मी तू काला तयार आहे ना, मग रात्री बोलवायची काही गरज आहे का?
हो हो, फक्त फक्त डॅश मारल तो.
तो उद्या उचलतो कपडे.
अरे रात्रीचा पाऊस आहे, तो फक्त डॅश मारल तो.
मी काय म्हणतो, उद्या उचलते कपडे, उद्या उचलते तो. तो का हारते पण त्याच लोक मारू द्या, नुकसान होते. ए भाऊ, नुकसान होते. त्याचा सामान तो घेऊन जायला लगेच घेऊन जाईल, नुकसान होते. जेसीबी लावून डॅश नको मारा, डॅश नको मारा, तो घेऊन जाईल. समज आहे.
विनोद भाऊ.
24 live Maharashtra news bureau, Lakhandur.